Mandesh Nagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सध्या उजनी धरणाने तळ गाठल्याने करमाळा शहराला 4 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. मे, जून आणि जुलै महिन्यात परिस्थिती आणखीनच बिकट होणार आहे. यापुढे नळाला 10 दिवसातून एकदा पाणी सोडण्यात येऊ शकते, तेही 15 मिनिटांसाठी. अशी परिस्थिती येण्याची दाट शक्यता आहे. टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ करमाळा तालुक्यात सर्व ठिकाणी येणार आहे. टँकरने पाणी पुरवठा अपुऱ्या प्रमाणात होऊ शकतो, कारण विहिरी आणि बोर यांची देखील पाणी पातळी कमी होऊ लागल्याचं दिसत आहे. सोलापूर शहरासाठी 6 TMC पाणी सोडल्यानंतर उजनी धरण इतिहासातील निच्चांकी पातळीला पोहोचण्यास सुरुवात झाली आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरलं पाहिजे. येणाऱ्या परिस्थितीवर मात करण्यासाठी प्रशासनाला आतापासूनच उजनीच्या पाण्याचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणात आज वजा केवळ 36% पाणीसाठा आहे. यंदाची उजनी धरणाची परिस्थिती पाहता उजनी यावेळी इतिहासातील निच्चांकी पातळी गाठण्याची भीती व्यक्त होत आहे. सध्या धरणाच्या जलाशयातील पाणी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. अशातच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पाणी केवळ पिण्यासाठी राखून ठेवण्याचे आदेश दिले. सध्या लोकसभा निवडणुकीचं धामधूम सुरू असताना दुसऱ्या बाजूला दुष्काळाच्या नियोजनाचाही दुहेरी ताण प्रशासनावर आलाय.